विचार तर आपण स्वामी विवेकानंदांना प्रेरणास्थान मानतो आणि युवा दिन म्हणून स्वामी विवेकानंदांची जयंती जगभर साजरी करतो. स्वामी विवेकानंदांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी ज जन्म झाला. विश्वनाथ दत्त तर भुवनेश्वरी देवी या दाम्पत्याच्या पोटी. त्यांच्या आई धार्मिक वृत्तीच्या होत्या, तसेच वडील वकी वकील होते व स्वामी विवेकानंद हे अत्यंत हुशार व कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांचे विचार आपल्याला सांगत आहे की स्वामी विवेकानंद म्हणतात की स्वतःला कमी समजायचं नाही व स्वतःला जो व्यक्ती कमी समजतो तो त्याला देवसुद्धा कमी समजायला लागतो. जर आपण स्वतःला कमी समजलं नाही तर नक्कीच आपण काहीतरी करू शकतो. म्हणून आपल्या स्वतःला कमी समजायचं नाही असं स्वामी विवेकानंद म्हणतात. स्वामी विवेकानंद म्हणतात की स्वतःला कमी समजू नका व दुसऱ्यांना सुद्धा कमी समजू नका. आपण काय करतो, स्वतःला तर कमी लेखतोच आणि दुसरं सुद्धा आपल्याला कमी लेखतात, म्हणून आपल्याला वाटते की नाही मी करू शकत नाही. अरे मुळात आपल्याला जर स्वतःवर विश्वास असेल तर आपण नक्कीच यश गाठू शकतो, म्हणून असं माझं ठाम मत आहे. स्वामी विवेकानंद म्हणतात की दुसऱ्यांचा राग, द्वेष मुळात कधीच मनात आणू नका. आपण दुसऱ्यांना संकुचित वृत्तीने विचार करतो की तो व्यक्ती काहीतरी म्हणजे बनत आहे किंवा तो व्यक्ती समोर जात आहे, त्याचं पाय कसं ओढता येईल आपण त्या व्यक्तीकडे बघत असतो. मात्र आपल्याला पाय न ओढता त्या व्यक्तीच्या पायावर पाय ठेवून आपल्याला कसं समोरासमोर जाता येईल जर आपण त्याचा विचार केला तर नक्कीच स्वामी विवेकानंद हे आपल्याला प्रेरणास्थान ठरतील असं माझं मत आहे. स्वामी विवेकानंद म्हणतात की विद्यार्थी हा जो मनुष्य आहे जो तो आजन्म विद्यार्थी असतो. आपल्याला काही ना काही कोणत्या ना कोणत्या व्यक्तीकडून शिकायला मिळते, जर तो लहान असो किंवा मोठा असो. म्हणून मनुष्यानं कोणत्या ना कोणत्या गोष्टीतून आत्मसात निर्माण केल्या पाहिजे व कोणत्याही गोष्टीकडून आपल्याला शिकायला मिळायला पाहिजे असं आपलं स्वभाव असला पाहिजे. मुळातच स्वामी विवेकानंद म्हणतात की आपल्याला स्वतःवर विश्वास ठेवायचा असेल तर आपण कुणाचाही विश्वासघात न करता स्वतःवर विश्वास निर्माण करायला शिका. जर आपल्याला स्वतः विश्वास असेल की मी काही ना काही करू शकते, समोर जाण्यासाठी आपण याला विचारतो मला जमेल का, मला नाही जमेल, त्यानं म्हटलं तुला जमू नाही शकत, म्हणून आपण म्हणतो मला नाही म्हटलं ना म्हणून मी पुढेच करणार नाही. मात्र तुला विश्वास जर असेल मी नक्कीच करू शकते तर मग आपण मागे का हटायचं, असं माझं मत आहे. म्हणून स्वामी विवेकानंदांचं प्रेरणास्थान तुम्हाला सुद्धा मिळालेलं आहे. काही ना काही होय, आपण म्हणतो ना की आपल्याला याच्याकडून जाऊ द्या ना, तो खूप मोठा झाला म्हणून का फरक पडताय, आपण तर कोणाला गिनतच नाही. आजकालचे विद्यार्थी असेच मताचे आहेत मला वाटते. म्हणून स्वामी का स्वामी विवेकानंदांना प्रेरणास्थान ठेवून असं काही ना काही त्यांच्या कडून शिकण्यासारखं तुम्ही नक्कीच आत्मसात करू शकता असं माझं मत आहे. धन्यवाद.